निवडणुकीच्या काळामध्ये निवडणुका निकोप आणि पारदर्शक पद्धतीने पार पडाव्यात यासाठी निवडणूक आयोगाला विशेष प्रयत्न करावे लागतात. याच अनुषंगाने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन करण्यासाठी काही सूचना दिल्या आहेत. तसंच जात, धर्म, भाषा आणि इतर मार्गांनी मतं मागू नयेत अशा सूचनाही दिल्या आहेत. या सूचना सर्व राजकीय पक्षांना बंधनकारक असून स्टार प्रचारक, पक्ष तसेच उमेदवार यांनी आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशाराही आयोगाने दिला आहे. जात, धर्म, भाषा आणि इतर मार्गांनी मतं मागू नयेत. यासोबतच निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना नेमक्या कोणत्या सूचना दिल्या आहेत ते पाहूयात. प्रचारात जातीय भावनांच्या आधारे कोणतेही अपील करू नये. तसंच प्रतिस्पर्ध्यांची बदनामी, अपमान करणाऱ्या पोस्टसुद्धा करू नयेत. त्यानंतर निवडणूक आयोगाने पुढे म्हटलंय की परस्पर द्वेष निर्माण करणारी किंवा विविध जाती, समुदाय, धार्मिक, भाषिक गटांमध्ये तणाव निर्माण करणारी कृती टाळावी. याशिवाय मतदारांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने तथ्य नसलेली खोटी विधाने किंवा वक्तव्य करणे राजकीय पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी पूर्णपणे टाळावे. पुढं आयोगाकडून सांगण्यात आलं की सिद्ध न झालेल्या आरोपांच्या आधारे किंवा विकृतीने इतर पक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यावर टीका करणे टाळावे. त्याचबरोबर इतर पक्षनेते किंवा कार्यकर्त्यांच्या खाजगी जीवनातील कोणत्याही पैलूवर टीका करू नये. भक्त आणि देवता यांच्यातील संबंधांची खिल्ली उडवणारे संदर्भ आणि भाषा वापरू नये. त्याचबरोबर महिलांबाबत अपमानास्पद असं कोणतंही वक्तव्य आणि कृती टाळावी. तसंच प्रसारमाध्यमांमध्ये दिशाभूल करणाऱ्या जाहिराती देऊ नयेत. एकूणच निवडणुकीत कोणतेही गैरप्रकार किंवा वाद होऊ नयेत. निवडणूक पारदर्शक आणि यशस्वीपणे पार पडावी यासाठी आयोगाने या सूचना सर्व राजकीय पक्षांना दिल्या आहेत. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा आणि या संदर्भात जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्याही जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.